माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारीचा तिढा अखेर सुटला. अनेक नावावर काथ्याकूट होऊन अखेर फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांची लढत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांच्याशी होईल. खरे तर लढत आता माढा लोकसभा मतदारसंघात समविचारी आघाडी स्थापन करणाऱ्या दोन मित्रपक्षामध्ये होणार आहे. या लढतीमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी नुकताच काँग्रेसमधून भाजपामध्ये प्रवेश केला आहे. यापूर्वी ते सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांचे वडील हिंदूराव नाईक निंबाळकर सातारा शिवसेनेचे माजी खासदार आहेत. ते राष्ट्रवादीचे नेते आहेत. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे कट्टर विरोधक आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी आघाडीचे ते घटक आहेत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी माढ्यातून उमेदवारीची घोषणा केल्यानंतर हा मतदारसंघ देशात हाय प्रोफाईल बनला. या मतदारसंघातून पवार यांनी 2009ची लोकसभा निवडणूक लढवून ती सुमारे 3.25 लाख इतक्या मताधिक्याने जिंकली होती. खासदार शरद पवार यांनी इथून लढण्यास तयार असल्याचे त्यांनी पिंपळनेर तालुका माढा येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जाहीर केले. त्यानंतर त्यांनी मावळ येथून नातवाच्या उमेदवारीने कुटुंबातील किती जणांनी निवडणुकीत लढायचे असं कारण पुढे करत या ठिकाणाहून माघार घेतली होती. त्यांच्या माघारीचे कारण या मतदारसंघात त्यांच्याविषयी असलेली नकारात्मक भावना आहे असेही काही काळ चर्चिले गेले. शरद पवारांच्या माघारीनंतर या ठिकाणी राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे नाव आघाडीवर होते, परंतु त्यांनी आपल्याऐवजी पुत्र माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना संधी देण्याची विनंती केली. परंतु या मतदारसंघातील इतर नेत्यांचा त्यांच्या नावाला विरोध असल्याचे पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं. यानंतर माढ्याच्या उमेदवारीचा राष्ट्रवादीचा तिढा वाढत गेला. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सरळ भाजपामध्ये प्रवेश करत बंडाचा झेंडा हाती घेतला. त्यांच्या प्रवेशानंतर त्यांना उमेदवारी दिली जाईल अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांना होती, परंतु त्यांची उमेदवारी जाहीर न करता भाजपाने येथे आयारामासाठी आपले दरवाजे सताड उघडे ठेवले. काँग्रेस व राष्ट्रवादीतील एक एक दिग्गज नेते भाजपामध्ये प्रवेश करते झाले. त्यांच्या नावाच्या उमेदवारीसाठी चर्चा केली जायची. येथे उमेदवार म्हणून सुरुवातीला सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचं नाव निश्चित होतं, परंतु पवारांच्या माघारीनंतर त्यांनी या ठिकाणाहून माघार घेतली. त्यानंतर माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, रोहन देशमुख, गोपीचंद पडळकर यांचीही नावे चर्चिली गेली. खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे नाव भाजपाकडून पुढे आले. त्यांनी सकाळी या संदर्भात होकार दिला तर संध्याकाळी आपल्या विधानावर यू टर्न घेतला. अखेर या मतदारसंघातून भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली. या मतदारसंघात राष्ट्रवादीची पकड असली तरी गेल्या 15 दिवसात मोठी राजकीय उलथापालथ झालेली आहे. असे दिग्गज नेते भाजपात सामील झाले आहेत. त्यांच्याद्वारे या ठिकाणी राष्ट्रवादीसमोर कडवे आव्हान असून या मतदारसंघात राष्ट्रवादी, काँग्रेस, शेका पक्ष व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची निर्णायक ताकद आहे. 6 विधानसभा मतदारसंघापैकी 3 राष्ट्रवादीच्या ताब्यात असून त्यातील एक मोहिते पाटील यांचा आहे. शेकाप व काँग्रेसच्या ताब्यात प्रत्येकी एक तर एक शिवसेनेच्या ताब्यात मतदारसंघ आहे. या ठिकाणची लढत ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी प्रतिष्ठेची केली आहे. दोघांनी स्वपक्षाच्या उमेदवारापेक्षा समविचारी आघाडीतील घटक असलेल्या नेत्यांनाच उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या ठिकाणी दोन मित्रांमधला हा सामना पवार आणि फडणवीसांच्या प्रतिष्ठेचा बनला आहे.